तुरोरी गटाच्या सर्वांगीण विकासासाठी जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत काम करणार अर्चनाताई जाधव. उमरगा तालुक्यातीलच नव्हे तर धाराशिव जिल्ह्यातील एक विकासाचे आदर्श मॉडेल म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील जनता बघेल असा विकास मी तुरोरी गटात करण्याचा संकल्प घेऊन जिल्हा परिषद निवडणूक लढवत असून आपण सर्व सुज्ञ मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन विजयी करावे असे आवाहन उमेदवार अर्चनाताई युवराज दाजी जाधव यांनी तुरोरी गटातील मतदारांना केले आहे. तुरोरी गटातील तमाम मतदारांना युवराज दाजी जाधव यांचा चांगला परिचय आहे. ते सर्वसामान्यांच्या सुखदुःखात अहोरात्र सहभागी होतात. आपल्या परीने शक्य ते असेल तितकी आर्थिक, सामाजिक शक्ती देण्याचा प्रयत्न करतात. अशा सक्षम व्यक्तिमत्वाच्या घराण्यातील वारसा घेऊन मी निवडणूक लढवत आहे. मागील 25 वर्षापासून राजकीय वारसा असलेल्या घराण्यातील मी एक सुशिक्षित उमेदवार असून मला राजकारणाचा, समाजकारणाचा चांगला अभ्यास आहे. मी तुरोरी गटातील स्थानिक उमेदवार असून मला या गटातील प्रत्येक समाजातील घटकातील समस्याची चांगली जाण आहे. मी प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी एक उत्तम व्यक्तिमत्व असून त्यासाठी मतदारांनी विरोधकांच्या भूल थापांना बळी न पडता सक्षमपणाने कप बशी या चिन्हावर भरभरून मतदान प्रेम करावे, विजयी करावे. इतर उमेदवारप्रमाणे मी माझा मतदारसंघ सोडून कुठेही जाणार नसून मी अहोरात्र माझ्या मतदारसंघाच्या समस्यासाठी सोडवण्यासाठी सेवेत असेल अशी ग्वाही या निमित्ताने आपणास देत आहे. माझ्यासोबतच तुरोरी गणातून अपक्ष उमेदवार म्हणून माझे सहकारी देविदास दादा अंगद साळुंखे व मुळज पंचायत समिती गणनातून अपक्ष म्हणून व रेखाताई विक्रमदादा इंगळे हे निवडणूक लढवत आहेत. मला व माझ्यासोबत निवडणूक लढवत असलेल्या सहकाऱ्यांना भरभरून मतदान करून विजयी करावे अशी विनंती.